वा, मस्त ना. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी प्रजेश फारटे तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आता कोकणातील सापे वामणे या ठिकाणी आणि हे आहे रेल्वे स्टेशन जे महाडमध्ये येतं, महाड तालुक्यात सापे वामणे. इथून आपल्याला जायचं आहे चिपळूणला, जे दिव्यावरून सुटते डायरेक्ट रत्नागिरीपर्यंत. तिच्याने आता आपण जाणार आहोत चिपळूण, म्हणजे बारा वाजतील अंदाजे जाण्यासाठी. चला, आजचा प्रवास आपण कोकण रेल्वेने करणार आहोत आणि माझ्यासोबत आहे आमची ताई, माई आणि दामिनी. चला हाय करा. हॅलो, हाय. आज बघा आमचा कोकण रेल्वे ब्लॉग. हे आहे रत्नागिरी दिवा, हे बघा. आणि आपण आता आलो आहे सापे वामणे रेल्वे स्टेशनवरती. हे बघा, वाजलं. अशी असते.
खेळतोय.
हो काय, सुरतला कधी जायचं? हां, तुला माहिती नाही?
मला काय माहिती नाही.
माऊ, सुरतला जायचं की नाही?
काय नाही,
सुरतला नाही की जायचं?
नुसतं दगड आहे.
हो ना.
हं.
हा रस्ता आता नवीन बनवतील तेव्हा चांगला होईल है ना, आता खराब आहे.
आता नवीन रस्ता बनव.
हो
खाल्ला पडला.
हां, इथे जेवण करतेस? हो काय, राहतेस काय माहितीच? तुला आवडतो काय गावाला? आवडतो? आवडतो ना, मग जा आजीकडे आता राहायला. <laughs> शाळेत जाशील ना? हां, बाईसोबत, अयोध्यासोबत. ताईला नाही जमणार आहे ना ताई? चला, एक मस्तपैकी सकाळ सकाळ व्ह्यू घ्या, थंडीतली सकाळ. मस्तपैकी गारवा पडला आहे आणि ऊन एवढं भारी वाटतंय ना अंगावरती. हे रेल्वे स्टेशन वामनेचं, सापे वामणे. एकच लाईन आहे वाटतं, ती क्रॉसिंगसाठी आहे. पटकन नाही चढायचं माऊ? थांबते काय? तुला कसं माहिती थांबते काय? पण लगेच जाते ना.
आवाज आला मला.
हो,
लाईट बघ, लाईट लावली.
ते चेक करतेत, ते चेक करतेत.
आता उजेड आहे.
आली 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 वराटी आली, मी आली. <laughs>
आले बोलायचं.
सॉरी बाबा, आले आले. पण ती आलीला आले कसं करणार?
आली.
आलीच बोलणार ना. तू स्वतःला बोलतेस मी आली.
मी मी आली.
हम्म.
मासा आहे काय तिथं?
काय तुला मासा जमिनीवर चालतो?
आले.
मग कुठे चालतो?
पतंग बघ खाली पडला.
कुठे आहे पतंग? तो हे आहे मधमाशीचं आहे घर.
पतंग नाही. मधमाशी आहे ना तिचं घर आहे.
हे बघ आहे ना मधमाशीचा पोळा, त्याच्यात मध आहे.
आज कशा लावते तू कशाला लावा.
नाही का, सुकलाय पूर्ण.
हे तुला मध माझी सागर आहे.
चावली.
हम्म.
ती देते काय?
त्याच्यात मध असते.
ती देते ना.
चला चला, आली आली ट्रेन आली. चला बॅग घ्या.
स्लो स्लो बघा किती येते ना.
हम्म. मग स्लोच येणार ना, एकच लाईन आहे ना.
मधमाशीचं घर आहे. मधमाशीने ठेवले.
हम्म. चल गाडी आली,
तिकडून ये इकडून ये.
इकडेच येईल. ए सी पण आहे. एम थ्री.
ते माझे भरलंय.
हा
पुढे जायचं का?
हा तिकडे चल.
चला ए चल ये.
मित्रांनो बोगद्यातून चाललंय आता. सगळं खाली पूर्ण काळोख आहे दिवस. आणि आता बोगद्यातून प्रवास. हो का, बाहेर आलो. नशीब जागा भेटली. <laughs> तर काय नाही, तासभर उभं राहायला.
तिकडे पण जागा आहे.
हा हम्म.
तिकडे पण जागा आहे.
अहो काय खाते?
माऊ माऊला खाऊ इथं दिसतं येतं इथं तिला तिला खायचं वाटतं.
जे जे राऊंड मारतात ना खाय खाण्यासाठी, म्हणजे नाश्ता वगैरे, ते प्रत्येक त्या टोपलीत वाकून बघते मला कधी भेटते खायला, आहे ना.
माऊ इकडे बघ, तिला आवडलंय.
माऊ तेव्हा आला, हा आला आता बघू.
पाहिजे काय?
काय?
हा घे ग.
घे ग. तुला काय पाहिजे याच्यातलं? हा खाऊवाला येतो त्याच्यातलं काय पाहिजे तुला? नाही पाहिजे, हाच पाहिजे काय? दुसरं काय पाहिजे काय? मंचुरियन आहेत, मंचुरियन. त्या मंचुरियन आहेत ना हो?
आला आला.
मग पाहिजे का मंचुरियन?
दिसला काय? दिसला?
दिसलं असेल.
<laughs>
मग कर ना, कर.
मित्रांनो, कोकण रेल्वेने प्रवास म्हणजे हा दिसणारा निसर्गरम्य वातावरण, डोंगरात असणारे छोटे मोठे बोगदे आणि ह्या मोठमोठ्या अतिशय सुंदर अशा नद्या आपल्याला पाहायला भेटणार आहेत. एवढं जबरदस्त वाटतंय ना, सकाळ सकाळ एवढं भारी वाटतंय आणि थंडगार हवा सुटले जे आपल्याला एकदम मस्त गारवा देऊन जाते. चला आपण निघालेलो आहोत चिपळूणकडे, माझ्या बहिणीकडे, आणि तिचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे आज आम्ही निघालेलो आहोत तिच्या घरी तिला सरप्राईज द्यायला. आम्हाला माहिती आहे तिच्या लग्नाचा वाढदिवस आहे तो, पण तिला माहिती नाही, आम्हाला माहिती आहे ते. तिला वाटलं की आम्ही विसरलो असेल, कारण की आम्ही स्टेटसला वगैरे मी सुद्धा ठेवलं नव्हतं व्हॉट्सअप स्टेटसला, त्यामुळे तिला वाटलं असेल की हे आपले सहज येते तिथे. असो, चला तिच्याकडे जाण्या अगोदर मस्तपैकी आपण आपल्या निसर्गाचा आस्वाद घेऊ. एवढं जबरदस्त असं वाटतंय ना मित्रांनो, मस्त नद्या पाण्याने भरलेल्या आहेत आणि हिरवगार ही झाडी अतिशय सुंदर दिसते आणि मधोमध तुम्हाला छोटी छोटी गावंसुद्धा पाहायला भेटणार. ते एवढी जबरदस्त वाटतात ना, नारळीची झाडं वगैरे, खूप छान एकदम. चला काहीच वेळात आपण पोहोचलोय चिपळूण रेल्वे स्टेशनवरती.
चला आता उतरलो ना आपण
आपला छोटासा ब्लॉग होता. अजून आपल्याला इथून जायचं आहे सात किलोमीटरच्या अंतरावर, जिथे माझी बहीण राहते, म्हणजे चिपळूण सिटीमध्ये जे सती हे ठिकाण आहे तिथे आपल्याला जायचं आहे.
चिपळूण.
बघा चिपळूण रेल्वे स्टेशन. मित्रांनो, आपली पहिलीसुद्धा मी व्हिडिओ बनवली होती जी सुरत टू महाड म्हणजे मानगावपर्यंत होती, त्यामध्ये सुद्धा आपण रेल्वेने प्रवास केला होता. त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला कसं कसं आम्ही काय काय अनुभव घेतला आहे ते दाखवलेलं आहे. चला आता बाहेर जाऊ आणि बाहेर आपल्याला रिक्षा किंवा बस पकडायची आहे. जर बस नाही भेटली तर आपण जाणार आहोत रिक्षाने. तुम्ही दोन नंबर प्लॅटफॉर्मवरती उतरलात ना तर तुम्हाला बाहेर निघण्यासाठी हा छोटासा बोगदा बनवला आहे, त्यातून आपल्याला बाहेर निघून यायचं आहे स्टँडजवळ, जो एस टी स्टँड आहे किंवा रिक्षा स्टँड आहे त्याच्याजवळ, आणि इथून आपल्याला रिक्षा पकडायची आहे. हे बघा, जे समोर तुम्हाला दामिनीच्या पुढे बघा बस लागले, त्या बसने आपण जाऊ शकतो चिपळूण बस स्टँडजवळ. आमची बस चुकलेली आहे, त्यामुळे आम्ही जाणार आहोत आता रिक्षाने.
पाणी मारायचं आहे.
कुठं आहे
आत येते ना, आता पाणी मारायचं आहे तो.
हा वायफर?
हो.
हा आपल्या गाडीला आहे ना,
होय.
उंदीरा हॉटेल.
कसला?
हो वा,
चिली पण आहे, मेव पण करतात.
कुठं आहे?
हे बघ, मेव पण करतात त्याच्याने.
हा हा.
माझी मेव.
चला मित्रांनो, आता आपण पोहोचलोय माझ्या बहिणीच्या घरी, म्हणजे भावजींच्या घरी. आणि मधली व्हिडिओ मी तुम्हाला दाखवली नाही, कारण की सामानसुद्धा होता हातामध्ये आणि ह्या दोघीसुद्धा दमल्या होत्या, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला जमली नाही. चला आता आपण सेलिब्रेशन करू छोटंसं, कारण की आम्ही चौघजणच आहोत आणि ह्या दोघी, कारण की ते दोघंजणच इथे राहतात, त्यामुळे तुम्हाला आम्ही फक्त चौघजणच पाहायला भेटणार आहे दोघी. चला या आता लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. मित्रांनो, ही छोटीशी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की.
नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद. तोपर्यंत आम्ही या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करतो.